नमस्कार, आपलं स्वयंपाकघर या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बनवत आहे पनीरची भाजी. तर इथं मी तेल ओतून घेतलं कढईमध्ये आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि आता पनीर टाकून घेतलं. मीठ टाकल्यामुळे तेलात पनीर चिकटत नाही. आता हे पनीर मी असं भाजून घेते. दोन बॅचमध्ये पनीर चांगलं असं मी तळून घेते. तोपर्यंत इकडे मी पनीरचा मसाला पण बनवून घेतलेला आहे. आता बघा सगळं पनीर झालेलं आहे. आता हे काढून घेतलं. आता त्याच तेलामध्ये जिरं टाकून घेतलं, आले लसूणची पेस्ट. आता हे 2 मिनटं चांगले भाजून घेते. आणि इथं मी वाटण करून घेतलेलं आहे मसाल्याचं. कांदा, टॅमॅटो, काजू आणि मगजबी ह्याचं शिजवून घेतलं मी कढईमध्ये आणि बारीक गॅसवरती. आणि नंतर मग त्याची थंड झाली की पेस्ट करून घेतली. आता हे पण चांगले भाजून घेते. आता मसाला तुम्हाला दाखवणार, कारण घरात छोटंसं बाळ आहे ना, म्हणजे पटकन मसाला करून घ्यावा लागतो, नाही तर मग तो उठतो मिक्सरच्या आवाजांमुळे. तर आता बघा मसाला भाजून झाला आहे. आता इथे मी घरचा आपला कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर टाकून घेतली. आता हे 2 मिनटं चांगली परतून घेते. आणि मिक्सरचं भांडं पण म्हणून ओतून घेतलं त्याच्यातच. आता हे मसाला चांगला मिक्स करून घेते. झाकण झाकून ह्याला 2 मिनटं शिजवून घेते. आता मसाला शिजला आहे बघा. त्याच्यामध्ये वाटाणे मी शिजवून घेतले होते. आता ते पण मिसळून घेते. आता इथं मी दही घेतलेलं आहे, पाववाटी दही आहे. आता हे दही पण याच्यामध्ये चांगलं मिसळून घेते. आता इथं एव्हरेस्टचा किचन किंग मसाला घेतलेला आहे, तो 1 चमचा टाकून घेतला आणि पुन्हा परतून घेते. आता इथं पनीर ते सगळं टाकून घेते आणि त्याच्यामध्ये जी ताटली आहे ना पनीर ठेवलेलं, ती पण थोडीशी खमळून घेते. आणि आता ह्याला 5 मिनटं शिजवून देते. तर 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवरती शिजवून घेतलं. आता याच्यात थोडंसं मीठ टाकून घेतलं, कारण आधी पण मी मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळं बेतातच मीठ टाकायचं. आता बघा इथं भाजी आपली झालेली आहे. आता आज आमच्या बाळाला 4 महिने पूर्ण झालेले, तर आमच्याकडे डेकोरेशन चालू आहे, अगदी छोटंसंच. आज संकष्टी असल्यामुळे बिस्किटाचा गणपती काढायचं चाललेलं आहे सुनबाईचं. आता इथं मी कसुरी मेथी बारीक अशी मिक्सरला तव्यात भाजून घेतली होती आणि ते हाताने क्रश केली ती आणि कोथिंबीर टाकून घेतलं. आता वेग आपली भाजी तयार.
चला आता आपण डेकोरेशनकडे जाऊ. तर बघा इथं चालली तयारी सुनबाईची, बिस्किटाचा गणपती बनवायची. आता पूर्ण काही तुम्हाला मी दाखवू शकत नाही. हा बघा अशा प्रकारे बिस्किटाचा गणपती बनवला. सोंड्यासाठी इथं काजू ठेवले. बघा किती छान गणपती तयार झाला. आणि आता इथं पिल्लूचा आमच्या फोटो काढून घेतला, फोटो केला, शूटिंग केली. नंतर पिल्लूचं आणि माझं पण शूटिंग करून घेतलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.